तर आज मी तुम्हाला शाळेच्या बाहेर गुलाबजामुनची रेसिपी दाखवणार आहे. नमस्कार, माझं नाव हर्षदा भगवान मरे आहे. मी राहणार लातूरकर आहे. जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी म्हणलेलं आहे की आपण आज बनवणार आहे शाळेच्या बाहेर 1-2 रुपयाला जे गुलाबजामुन आपल्याला भेटत होते, जे सगळ्याचीच फेवरेट आहे आणि शाळेची आपली जुनी आठवण आहे, ती मी रेसिपी आज तुम्हाला शेअर करणार आहे. कशी आहे तर कशी रेसिपी आहे आपण चला बघूता. तर सर्वात आधी मी घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी जी लाल आपल्याकडं लाल आणि जी पिवळं जे कलर असतो ना, मी तो कलर मिक्स केलेला आहे. माझ्याकडे ते नव्हता जिलेबी कलर, त्यामुळं मी याच्यामध्ये येलो कलर टाकलेला आहे. आता त्याला छान आपण असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गाठी नाही त्याच्यामध्ये पडल्या पाहिजे, त्याच्यानं छान छान त्याला असं मिक्स करून घ्यायचं. तर ह्या प्रकारे त्याला छान अशा सगळ्या गाठी दह्याच्या फोडून घ्यायचं. तुम्ही असं वर तुम्ही त्याला रवीनं पण फिरवून घेऊ शकता. आता माझी सगळ्या गाठी बिटी सगळं फोडून झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये 1 कप मैदा टाकणार आहे. मैदा जसं तुम्हाला लागेल तसं घ्यायचं, पण मी तर 2 कप मैदा घेतलेला आहे. अर्धी वाटी दही घेतलेलं होतं मी आणि अगदी चिमटभर थोडीशी ती कलर टाकलेला होता. तर आता ह्या प्रकारे मी त्याला सगळं मिक्स करून घेणार आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, जास्त मीठ नाही टाकायचं, खरट होईल. तर ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आता आणि थोडंसं पाणी मी टाकलेलं आहे. ध्यान ठेवायचं, ह्याला थोडं रेस्टला ठेवलेलंच बरं आहे. तर जसं लागेल तसं आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते मिक्सरण आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. पीठ थोडंसं चिटकणारच आहे, कारण मैदा मैद्याचं आहे ना, त्याच्यामुळं ते चिटकतंयच. तर ह्या प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे. तर आता आपण त्याला झाकून ठेवूया आणि मी गॅसवरती आता इथं पाक तयार करून घेणार आहे. तर सर्वात आधी मी गॅस चालू करून त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे. तर मी त्याच्यामध्ये 1 वाटी साखर घातलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आणि आता आपण त्याचे तार तयार करून घ्यायचं. तर माझा पाक तयार झालेला आहे. आता आता आपण का नाही ते ठेवलेलं मिश्रण काढून घ्यायचं आणि आता त्याला छानपैकी हाताला तेल लावून त्याचे गोळे बनवून घ्यायचे. ह्या प्रकारे गोळे बनवून घ्यायचे. ध्यान ठेवायचं, चाचणीमध्ये थोडं पण जास्त कमी नाही झालं पाहिजे. चाचणी जशी चाचणी आपण गुलाबजामुनला घेतो त्या प्रकारे चाचणी घ्यायची आहे. आता मी थोडंसं तेलमध्ये ते टाकून बघितलेलं होतं. आता सर्व पेढे आपण तेलामध्ये टाकून घेऊन छानपैकी असं तळून घ्यायचे, त्याला सोनेरी रंग येऊस तर. तर मी हळूहळू सगळे मध्ये टाकून घेणार आहे. ध्यान ठेवायचं, पीठ तर हाताला चिटकणारच आहे, पण हाताला तूप किंवा तेल लावूनच ते गोळे बनवायचे आणि साईडला ठेवायचे.
तर अशा प्रकारे आधी गॅस बारीकच ठेवायचा आणि थोडंसं तेल तापलं कीच ते मध्ये एक एक पेढे सोडून द्यायचे. तर ह्या प्रकारे त्याला आपण जसं गुलाबजामुन तळतो त्याच प्रकारे आपण त्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या हाताला पण चिटकत आहे. आणि मैदा, दही हे सगळं मिक्स बरोबर क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यावरती व्हिडिओला कमेंट करायचं पण विसरू नका, कारण बऱ्याच जणांचं बघते मी व्हिडिओ बघतात, पुढं जातात, पण त्याला लाईक पण करत नाहीत आणि व्हिडिओला शेअर बी करत नाहीत. तर ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता की माझे पेढे छान तळून झालेले आहेत त्याच्यामध्ये, तरी पण आपण हलकंसं सोनेरी रंग येतोय त्याला. ह्या प्रकारे त्याला छान असं तळून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. जास्त मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर करपून धुरळा होऊन जाईल. त्यामुळं त्याला बारीक गॅसवरतीच तळायचं. शाळेच्या बाहेर तर आमच्या का नाही एक एक दोन दोन रुपयाला भेटत होतं बघा. 2 रुपयाचे 2, 1 रुपयाचं एक. मला ही रेसिपी खूप ट्रेंडिंगला बी आली होती, म्हणून म्हणलं करून बघावं. तर तुम्ही बघू शकता माझे छान छान तळून निघालेले आहेत गुलाबजामुन. माझ्याकडे ती नव्हता कलर म्हणून मी पिवळा टाकलेला आहे, पण मला वाटलं की लाल कलर टाकल्यावरती जरा चांगलं वाटेल, म्हणून तुम्ही पण का नाही स्किप करू नका. तुम्ही का नाही तिथं गुलाबजामुनला लालच कलर टाका, लाल जो जिलेबी कलर असतो तो. तर मी आता तेलामधून ते काढलेलं आहे आणि आता मी ते बाकीचं आहे ते तळून घेणार आहे. आणि तेलामधून काढल्या काढल्याच आपण थोडंसं कोमट जो पाक असतो त्या पाकामध्ये सोडून द्यायचं, जेणेकरून ते मुरलं जाईल लवकर. तर माझा पाक जरा थंड झाला होता म्हणून मी थोडंसं त्याला गरम केलेलं आहे. तर बाकीचे पेढे पण तसेच तळून घ्यायचे बारीक गॅसवरती. तर अशा प्रकारे तळून घ्यायचे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ह्या प्रकारे मी सर्व तळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता हे आपलं, तुम्ही ह्याला रात्रभर मुरायला ठेवू शकतो, कारण जेवढं पाक सोसून घेईल तेवढं गुलाबजामुन छान लागते. तर मी झटपट रेसिपी बनवलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हां, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला लाईक करा. चलो बाय बाय. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी मला सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद.